केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर भागवतजी कराड साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी
साहेब इथं आलेले, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यामुळे प्रयत्न होतच असतो की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या अडीअडचणीला आपण सहभागी झालं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम एकत्रित ठेवला.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय. कामगार मोर्चा के.
साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक कल्याणकारी योजनाचा लाभ आपण सर्वजण घेत आहोत. मला हे सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की सरकार आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कुठलाही जात, धर्म, पंथ, भाषा याचा कुठलाही आपला भेदभाव न करता सगळ्यांना, जो घटक वंचित आहे अशा सगळ्या लोकांना मदत करण्यात येते. पण सरकारमध्ये आल्यानंतर सगळे लोक हे आपले नागरिक आहेत, आपले देशाचे सगळे स्वयंसेवक आहेत, अशा माध्यमातून सगळ्यांना मदत
काम करतायत. नरेंद्रजी मोदी साहेबांनी प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येकाचं बँकेत खातं असावं जनधन अकाउंटच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्याला जो काही लाभ मिळेल तो डायरेक्ट आपल्या खात्यात जमा व्हावा, याच्याकरता 40 कोटी जनतेच्या अकाउंटवर. आज आपण बाजारातून कर्ज कधी घेतो? घरातला एखादा माणूस आजारी पडला तर. म्हणून आयुष्यमान भारत कार्ड उपलब्ध करून दिलं, त्याच्या माध्यमातून 5 लाखाचा आपल्याला विमा मिळतो. उज्ज्वला गॅस योजना असेल, लेक माझी लाडकी योजना असेल, अशा अनेक योजना मोदीजींनी मागच्या 10 वर्षात प्रत्येक घटकाच्या माणसाला उपयोगी पडला पाहिजे म्हणून केलं. आज बांधकाम कामगार आहेत, वेगळे वेगळे कामगार आहेत. या अगोदर राज्य शासनाने एक क्रम किट दिला होता, त्या माध्यमातून आपण कामावर गेलो तर आपल्याला सेफ्टी असावी म्हणून त्या किटमध्ये त्या टिफिन कॅरियर होता, चटई होती, सेफ्टी रोप होता, शूज होते, ग्लोव्ह होते, सगळं होतं. का होतं? आपण कामावर गेल्यावर आपण सुरक्षित राहावं. आपल्या घरच्या मंडळीला आपली काळजी असते जोपर्यंत आपण घरी येत नाही तोपर्यंत. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी असतील किंवा राज्याचे तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांनी आपल्या सगळ्या या माता भगिनींना घरात स्वच्छ पाणी ठेवण्याकरता पिंप, धान्य ठेवण्याकरता डबे, कुकर, भांडी, मग सगळं. माझा कामगार या देशातला प्रत्येक माणूस हा स्वतःला कुठेही कमी समजला नाही पाहिजे, म्हणून प्रत्येकाला आज इकडे एक किट दिली जाणार आहे घरगुती सामानाची. अगोदर आपण कामावर गेला तर आपल्या सेफ्टीसाठी होती, ही आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोगी पडणारी अशी किट आज या ठिकाणी दिली जाणार आहे. मी खरोखर शिरीष बोराळकर आणि हाफिज शेखचे खूप खूप आभार मानतो, कारण की यांनी हा पुढाकार घेतला. एवढं मोठं रजिस्ट्रेशन करणं हे सोपं नाहीये. आम्ही पण ट्रंकच्या वेळेस केलं होतं, त्यावेळेस जवळजवळ 1800 लोकांचं केलं होतं, टप्प्या टप्प्यात टप्प्यात. आजही या याच्यामध्ये पण आम्ही बरेच वाटप केलेले आहेत, 30-30 40-40 सहज झालेले आहेत. आमचे पण 800 रजिस्ट्रेशन झालेले आहेत, ते पण आम्ही लवकर वाटप करणार आहोत. पण आज मी खरोखर ऑफिसचं कौतुक करतो की रोज पाठपुरावा करून बोराळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर कराड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जालिंदर भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण एवढी मोठ्या संख्येने आज इकडे सगळे उपस्थित आहोत. मी सर्व माझ्या कामगार बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. एक लक्षात ठेवा, या राज्याचं ट्रिपल इंजिनचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आहे. आपल्याला काय करायचं आहे? मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. मोदीजींच्या पाठीमागे खंबीर राहून अबकी बार.
संभाजीनगर या शहरातील कामगारांच्या कल्याणासाठी
बड़े कार्यक्रम आता तुम्ही छोटे
बांधकाम मजूर कामगार संमेलन तथा सुरक्षा संच व घरगुती भांड्याचे वाटप या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे गृह निर्माण मंत्री तथा ओबीसी मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष श्रीजी बोराळकर, सरचिटणीस जालिंदरजी शेंडगे, अनिलजी मकरिये, सरचिटणीस शिवाजी दांडगे, सरचिटणीस लक्ष्मीकांत एटे, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते सुहासजी दासरथे, कामगार मोर्चाचे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष हफीज शेख, सचिव साहेबराव निकम, मंडळाचे अध्यक्ष नितीन खरात, दुसऱ्या मंडळाचे अध्यक्ष विवेक राठोड, उद्योग आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष हेमंत खेडकर, संजय पाटील, राजेश मिरकर, श्रीनिवास कुलकर्णी, योगेश कनके, संदीप साळवे, आदरणीय व्यासपीठ, पत्रकार बंधू आणि जमलेल्या माझ्या भगिनी आणि बंधू, पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2014 पासून, म्हणजे प्रधानमंत्री यांनी पहिल्या टर्म मध्ये शपथ घेतल्यापासून सातत्यानं 10 वर्ष या देशाची प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या माध्यमातून सेवा झालेली आहे. 10 वर्षातला प्रत्येक क्षण ना क्षण या भारतवासियाचं कल्याण कसं होईल, भारताची प्रगती कशी होईल आणि गरीबातल्या गरीब माणसाला मदत कशी मिळेल असा प्रधानमंत्री नेहमी विचार करतात. आणि म्हणून गरीबाच्या कल्याणासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सातत्याने काम करत आहे. आजची ही योजना आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये सर्व कामगारांना जे इथं उपस्थित आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन झालंय, त्यांना घरगुती भांड्याचे वाटप करण्यात येणार आहे. आता ही एक स्कीम नाहीये, बऱ्याच स्कीम आहेत. आणि मोदी साहेबांचं लक्ष आहे तुमच्याकडे की माझ्या देशातला गोरगरीब माणूस त्याला सर्व सोयी कशा मिळतील. उदाहरणामध्ये ज्यांना घर नाही त्यांना घर देणे. आता स्वतःच घर नाही असे कोण हात वर करा, बरीच लोक आहेत. तुमची नोंदणी महानगरपालिकेमध्ये झाली, महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला 2.5 लाखापर्यंत घर मिळेल. आणि जर तुम्ही एखादा चांगला फ्लॅट घेतला तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2.5 लाख रुपये मिळतील. बाकीचे तुम्हाला ठरवायचं. तुमच्या घरामध्ये गॅस असावा म्हणून मोदी साहेबांनी उज्ज्वला स्कीम काढली. आपण जर रुटीन मध्ये गॅस घ्यायला गेलो, गॅस कनेक्शन, तर 5,000 रुपये लागतात. पण जर उज्ज्वला स्कीम मधून आपण कनेक्शन घेतलं, 100 रुपयामध्ये गॅस सिलेंडर शेगडी सहित मिळतो. कुणा कुणाकडे गॅस नाही, हात वर करा.
तुमच्याकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे गॅस नाही त्यांनी 13 तारखेला मी असाच मेळावा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर ठेवला. 13 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी 13 तारीख तिथं येऊन नोंदणी करा. 100 रुपयामध्ये गॅस सिलेंडर मिळतं, 100 रुपयामध्ये कनेक्शन मिळतं आणि नंतर गॅस कनेक्शन, गॅस सिलेंडर सुद्धा तुम्हाला जर त्याचा 1000 रुपये भाव असेल तर 300 रुपये तुमच्या अकाउंटला येतात. म्हणजे 300 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला मिळतात. हे मोदी साहेबांनी स्कीम काढली. त्याचबरोबर जर तुमच्या अकाउंटला पैसे पाठवायचे असतील तर तुमच्या बँकेमध्ये अकाउंट पाहिजे. प्रधानमंत्री जन अकाउंट काढलं, पण मोदी साहेबांनी जनधन योजना काढली आणि त्या निमित्तानं गोरगरिबाचा बँकेत अकाउंट काढला, कुठलाही पैसा न भरता. असे 54 कोटी अकाउंट बँकेमध्ये आहेत. आता मी तुम्हाला विचारतोय, तुमचा ज्यांचा बँकेमध्ये अकाउंट नाही, ज्यांचा अकाउंट नाही त्यांनी हात वर करा. तुमचा अकाउंट नाही का? जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्ही 7-8 जण महिला आहे, तुम्ही बँकेत जा आणि तुमचा फॉर्म भरून द्या, एकही पैसा लागणार नाही, तुमचा अकाउंट उघडेल. पण जर तुम्ही 13 तारखेला मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर आलात, असाच मेळावा आहे, त्याच्या बाजूला स्टॉल असतील आणि नवीन बँक अकाउंट ओपन करायला त्या ठिकाणी तुम्हाला तिथं मदत मिळेल. म्हणून ज्यांचा ज्यांचा बँकेमध्ये अकाउंट आहे, मी दोघींना सांगतो, दोन्ही बाजूला तरी हात वर करा. अकाउंट आहे असे हात वर करा सर्वांचे. तुमचा आहे का अकाउंट? कोण हात वर? हा, म्हणजे जवळजवळ 98% लोकांचा अकाउंट आहे. दोन चार राहिले असतील त्यांचा सुद्धा आपण अकाउंट ओपन करू. आता राशन कार्डचा विषय येतो. आपणाला आपल्या घरी खायला अन्नधान्य लागतं. अन्नधान्य गोरगरिबांना मोफत मिळावं, जे पैसे देऊ शकतील त्यांना 3 रुपये किलो गहू आणि 2 रुपये किलो तांदूळ मिळावा म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, त्या माध्यमातून ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे आणि ज्यांच्याकडे त्या राशन कार्डवरती नोंद आहे त्या सगळ्यांना मोफत अन्नधान्य दिले जातं. पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे. हे कुणी केलं? सगळ्यांनी कुणी केलं? नाव सांगा, नाव सांगा. मोदी साहेब, नाव द्या ना मग तुम्हाला एवढे मोदी साहेबांनी केलं. म्हणजे तुम्हाला अन्नधान्य सुद्धा पुढचे 5 वर्ष मोफत मिळणार आहे.
हे मोदी साहेबांनी केलं, पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे, त्याची नोंद करावी लागते, तिथं कोणी येऊन घेऊन जाईल. म्हणून ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांचं राशन कार्ड काढून देण्याचं काम आम्ही परवा 13 तारखेला करतो. आता ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांनी हात वर करा. बऱ्याच लोकांकडे राशन कार्ड नाही, तर परवाच्या दिवशी तुम्ही 13 तारखेला सकाळी 11 वाजता मराठवाडा सांस्कृतिक केंद्रावरती या, तिथं तुम्हाला आम्ही राशन कार्ड देण्याची नोंद करून देऊ. त्याचबरोबर प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, या माध्यमातून जे हातगाडीवाले आहेत, ज्यांचे घरचे मालक हातगाडीचं काम करतात, त्यांची नोंद अगर झाली महापालिकेमध्ये, नोंदीचं सर्टिफिकेट मिळालं तर त्याला 10,000 रुपये मिळतात. ते 10,000 परत केले त्याला 20,000 मिळतात, 20,000 परत केले त्याला 50,000 मिळतात. एकंदरीत अत्यंत चांगली योजना आहे. म्हणून स्ट्रीट वेंडर म्हणजे हातगाडीवाले, म्हणजे भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते, माझे चर्मकार बंधू रस्त्यावर बसणारे, पेपर जो सकाळी पेपर विकणारा मुलगा जो असतो ना, जो घराघरात पेपर टाकतो तो, अशा बऱ्याच लोकांना आपण 10,000 रुपये देतो. 10,000 रुपये बँकेला परत केले की 20,000, 20,000 परत केले की 50,000, अशी ही स्कीम. म्हणून त्यांची सुद्धा माहिती व्हावी म्हणून 13 तारखेला आपण मेळावा ठेवला. तर स्वनिधी योजना म्हणतात, असं ज्यांनी हात पैसे घेतले त्यांनी हात वर करा. तुम्ही घेतले का पैसे? घेतले असतील तर ते 10,000 तुम्हाला महिन्याला 500-600 येईल, तेवढं परत करा तुम्हाला. अशा बऱ्याच स्कीम एकंदरीत मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब लोकांना मदत करण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य शासन करतं. म्हणून हा मेळावा, हा कामगार मेळावा, कामगार लोक त्यांना प्रोटेक्शनच्या पेट्या पण मिळतात आणि घरगुती सामान पण मिळतं, प्रत्येकाला मिळणार. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की येणारा काळ आता लवकरच निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये 25 कोटी गरीब लोक त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. तुम्हाला तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल, तुमच्या घरामध्ये दोन पैसे उत्पन्न यावं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा काम करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि बँका असतील, या सगळ्या तुम्हाला मदत करतील, दोन पैसे तुम्हाला सुद्धा नियमानुसार मिळतील. म्हणून हा मेळावा आहे. हा विषय तुम्ही समजून घ्यायचा. तुम्हाला समजला नसेल तुमच्या शेजाऱ्याला विचारा, शेजाऱ्याला समजलं नसेल तुमच्या नातेवाईकाला विचारा. पण असा एकही या संभाजीनगर शहरामध्ये नाही की ज्याला मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकार मदत करत नाही. म्हणून हा मेळावा आज हे सर्व करण्यासाठी आमचे शहराध्यक्ष मान्य श्रीजी बोराळकर असतील, त्यांची टीम अभिषेक असतील, साहेबराव निकम असतील, सर्वांनी अत्यंत चांगलं काम केलं म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि परत एकदा मी घोषणा देणार आहे, त्याच्यावर तुम्ही घोषणा द्यायची. मी म्हणेन फिर एक बार आपण म्हणायचं मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. आणि दुसऱ्यांदा मी म्हणणार अब की बार 400 पार. तर फिर एक बार फिर एक बार आवाज येत नाही तुमचा.
मोदी सरकार, मोदी सरकार.
मी पहिल्यासारखा आवाज द्या. फिर एक बार, फिर एक बार.
या ठिकाणी स्टेजवर प्रातिनिधिक स्वरूपात काही लोकांना संच मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात येणार आहे, तरी त्यांनी गोंधळ करू नये ही नम्र विनंती. हा, रुपाली सोमनाथ लटिंग ही कामगाराची मुलगी आहे. बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर मुलांना शिष्यवृत्ती मिळते, त्यांना पर इयर 2000 रुपये शिष्यवृत्ती, 20,000 रुपये. राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब
कोपऱ्याला तिथं जावे. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. कामगार संघटना कैलास बनकर यांच्या गाड्या या मंडपाच्या डाव्या बाजूला उभा आहे. आणि आपल्या आपल्या फोटोकॉपी घेऊन नाही तुम्हाला, आणि फोटोकॉपी जमा केल्याशिवाय त्यांना भांड्याचा किट देऊ नका.
छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये सिडकोतील रामलीला मैदानावरती कामगारांचा मेळावा घेण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे वेगवेगळ्या जो योजना आहेत त्यामध्ये विशेषतः घरगुती सामान वाटप कार्यक्रम घेण्यात आला आणि जवळजवळ 4000ची नोंद केली होती आणि 4000 लोकांना आज घरगुती सामान वाटप करण्यात येत आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय शिरीषजी बोराळकर, कामगार आघाडीचे अध्यक्ष माननीय शेख हाफिज, तसेच कामगार आघाडीचे सचिव साहेबराव निकम, संजय पाटील आणि त्यांच्या टीमने अत्यंत चांगलं काम केलं म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ 25 कोटी लोकांचं पॉवर्टी लाईनच्या मधून ते वर आलेले आहेत, त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. अशाच वेगवेगळ्या स्कीम्स ज्या आहेत त्याचा सुद्धा मोठा मेळावा आम्ही मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती घेतोय आणि त्यामध्ये अपेक्षा आहे साधारण 30 ते 40 हजार लोक जमतील आणि त्यामध्ये गोरगरिबांना आणि कामगारांना मदत होईल. धन्यवाद.
आपण जो मराठवाडा विकास महामंडळाचा जो कार्यक्रम घेत आहात, त्या ठिकाणी आपण अन्नधान्याबद्दल स्टॉल लावणार आहात?
सगळ्या प्रकारचे स्टॉल त्या ठिकाणी राहतील.
अन्नधान्य पुरवठा अधिकारीच नाहीये तर?
अन्नधान्य पुरवठा अधिकारी नसले, नवीन काल जॉईन झाले, पण त्यांचे BDO असतील, तहसीलदार असतील, त्यांचे खालच्या अधिकारी असतील, त्यांना राशन कार्ड देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
Thank you.